आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आपले सहकारी जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे मंत्री जे आहेत त्यांना ईडी कारवाईपासून दिलासा मिळाला असा दावा केला जात आहे. त्याच पलीकडे आपले सहकारी
काल मांडले मी ना, कशाला परत?
एकूणच लोकसभा निवडणुका असतील, विधानसभाच्या निवडणुका असतील, त्यानंतर ईडीच्या कारवाया कुठेतरी थांबलेल्या दिसत आहेत. विशेषतः राजकीय लोकांच्यावर मागच्या काळामध्ये ज्या काही कारवाया झाल्या त्या लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकीनंतर त्या कारवाया कमी झालेल्या आहेत असं दिसतंय.
कमी झालेल्या
क्लीन चिट मिळाली.
क्लीन चिट मिळायला लागलेली आहेत अनेकांना असं.
निवडणुका झाल्यानंतर क्लीन चिट मिळायला लागलेल्या आहेत, कारवाई कमी झालेल्या आहेत. कसं बघता याच्याकडं? भ्रष्टाचार थांबला म्हणायचं?
माहिती नाही. असं मध्यंतरी माझ्याकडं एक साधारणतः 200 केसेस काही लोकांनी दिल्या. त्या केसेस कशाबद्दलच्या की तुम्ही एखादी संस्था चालवतात आणि त्या संस्थेने असा निर्णय घेतला नर्सिंग कॉलेज काढायचं. तर नर्सिंग कॉलेज काढायचं असेल तर परवानगी घ्यायला लागते. त्याचं प्रोसिजर काय आहे की पहिल्यांदा आरोग्य खात्याला विचारलं जातं की अमुक अमुक समजा कागल तालुका आहे, गडहिंग्लज आहे, बारामती आहे, कुठल्याही तालुक्यामध्ये नर्सिंग कॉलेजची गरज आहे का? आरोग्य खात्याने आहे म्हणून सांगितलं तर द्यावं, आरोग्य खात्याने नाही म्हणून सांगितलं तर द्यायचं कारण नाही. पण माझ्याकडे जे कागद आले त्याच्यामध्ये साधारणतः 250 परवानग्या त्या ठिकाणी गरज नाही असं आरोग्य खात्याने म्हणलं अशा देण्यात आलेल्या आहे. मला काही समजत नाही, हा असा विषय नाही नर्सिंग कॉलेज म्हणजे की जसा समजा उद्या शेतीचं धोरण चालवायचं असेल, पाटबंधारे पाण्याचं काम असेल, अशा गोष्टीला लोकांच्या मागण्या अधिक असतात. पण 100 100 150 200 संस्था काढायच्या, आरोग्य खातं नको म्हणत असताना काढायचं, याचा पाठीमागे काय गौरव आहे हे तर मला समजत नाही. आता आमच्याकडचे कागद आलेत, आम्ही खोलात जातो आहे आणि बघूया. मी आता मुख्यमंत्र्यांना हे सगळे लिहून पाठवले, बघूया आता ते काय करतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.